भक्ती ही स्त्री पुरुष याच्यावर अवलंबून नाहीये. जो हरिभक्त आहे तो पशु असला तरी श्रेष्ठ आहे. आपल्याकडे संतांनी पशूंना सुद्धा दीक्षा दिलेली आहे, लक्षात घ्या. अनेक संत असे झाले ज्यांनी पशूंना दीक्षा दिली. चतुरदासजींनी प्रेताला दीक्षा दिली, माळ घातली त्याला. कारण असं झालं होतं, एका गावामध्ये चतुरदासजी गेले, गेल्याबरोबर त्या गावामध्ये एका वडाच्या झाडाखाली ते थांबले. आता संतांचं आसन कुठेही लागायचं, ते गृहस्थांकडे राहत नसत, झाडाखाली एकांतामध्ये राहत असत. आसन लागलं आणि आसन लागल्याबरोबर लोक सांगायला लागले, महाराज इथं राहू नका, या झाडावर एक मोठं भूत राहतं म्हणे, पिशाच, खूप भयानक आहे म्हणे, त्रास देतं. त्यांनी सांगितलं राहत असेल, आम्हाला काय करेल म्हणे ते, आम्ही इथंच राहणार. आता आसन लागलं की लागलं, भगवान स्थापित झाले की झाले, पुन्हा हलवायचं नाही म्हणे ते आता. मग ते चतुरदासजी त्या झाडाखाली बसले. ते भूत तेव्हा फिरायला गेलं होतं, गेलं असेल स्टेशन रोडला, आणि ते भूत फिरायला गेलं होतं. आणि जेव्हा परत आलं तेव्हा त्यानं बघितलं की कुणीतरी महात्मा माझ्या झाडाखाली बसलेला आहे. आता त्यांच्या गळ्यात होती तुळशीची माळ, त्रिपुंड्र लावलेलं, ऊर्ध्वपुंड्र लावलेलं, तिलक लावलेला सुंदर, आणि तुळस जवळ आहे, भगवंताची मूर्ती जवळ आहे, सगळं जवळ. त्या भूताला काही तिथं येता येईना. ते पिशाच असं 1 किलोमीटर दुरून मोठमोठे आवाज काढत ओरडायला लागलं. आता जे गावात लोक होते त्या गावातल्या लोकांना जाऊन ते रात्री घाबरवायला लागलं. रात्रभर त्यांना अत्यंत कष्ट दिले सगळ्या गावकऱ्यांना. सगळे गावकरी दुसऱ्या दिवशी आले आणि चतुरदासजींना सांगितलं, म्हणे ते पिशाच आता गावात शिरलं म्हणे, तुम्ही त्याचं घर घेतलं, आता ते गावात शिरलं म्हणे, आम्हाला त्रास देतं. मग चतुरदासजींनी त्यांना सांगितलं, तुम्ही एक विचार करा, ते माझ्याजवळ आलं का? म्हणे नाही आलं. का नाही आलं? माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, माझ्या समोर भगवान आहे, त्याच्यावर तुळस वाहिलेली आहे, म्हणून ते माझ्याकडे आलं नाही. तुमच्याकडे ही भूत येऊ नये असं वाटत असेल तर तुळशीची माळ घाला. भूत येऊ नये आपल्या जवळ म्हणून सगळं गाव माळकरी, सगळ्यांनी माळ घातली. आणि मग चतुरदासजींना आनंद झाला. आता त्या भूताला ठिकाणच राहिलं नाही, जावं तरी कुठं त्यानं. ते लांबूनच रडायचं, मोठमोठ्यानं रडायचं. ते म्हणायचं, महाराज तुम्ही सगळ्यांचा उद्धार केला, माझा तरी उद्धार करा. चतुरदासजींनी सांगितलं, तूही शरणागतीचा अधिकारी आहे, कारण धर्मशास्त्र सांगतं सर्वे प्रपत्तेर अधिकारिण सदा. प्रपत्ती म्हणजे शरणागती, सगळेजण शरणागतीचे अधिकारी आहेत आणि सदा अधिकारी आहेत. म्हणून चतुरदासजी ज्या दिशेला ते भूत होतं त्या दिशेकडे लक्षून, ही दिशा लक्षून त्यांनी चरणामृत शिंपडलं.
चरणामृत शिंपडल्याबरोबर त्याला दीक्षा घेण्याची बुद्धी झाली आणि ते जवळ आलं, सामर्थ्य आलं त्याला जवळ यायचं. आणि चतुरदासजींनी त्या प्रेताला सुद्धा दीक्षा दिली आणि त्या प्रेताचा सुद्धा उद्धार झाला. मला सांगायचं काय आहे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, पशु पक्षी असू दे, सर्व शरणागतीचे अधिकारी आहे आणि सगळे भक्तीचे अधिकारी आहे.